शीतलताई welcome welcome live मध्ये. झालं का जेवण? नाही ताई, जेवण नाही झालं. जेवण नाही झालं. तुमचं झालं का ताई जेवण? पाऊस खूप आहे आमच्याकडे. होय, पाऊस आहे पुण्यात. आज मुंबईत पण पाऊस झाला बघा. जय हिंद संजय दादा. संजय दादा झोपलेले आहेत. मला करमत नव्हतं म्हणून मी आता 10, 15, 20 मिनिटासाठी लाईव्ह चालू केली बघा, मुलं येईसपर्यंत. तुमची जान नाही आली का अजून? नाही. <laughs> नाही नाही, तायडे साहेबांची जान आली नाही अजून.
अहो पोरं गेलेले आहेत क्लासला आणि ताडेसाहेब झोपलेले आहेत. मग मी म्हणलं चला आता लाईव्ह चालू करते, करमतच नव्हतं मला, म्हणून मी लाईव्ह चालू केली बघा. टाइमपास. जेवण झालं का तुमचं शीतलताई? तुमचं जेवण झालं ताई? माऊली जगले परभणी. ताई साहेब जय शिवराय. जय शिवराय माऊली दादा, जय Shivray. Like done. Okay okay दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल माऊली दादा. माऊली दादा तुम्ही परभणीमधून आहात? सब केले ताई. ओके ओके दादा, मनापासून thank you दादा. माऊली दादा मनापासून धन्यवाद माऊली दादा सबस्क्राईब केल्याबद्दल. दादा जेवण झालं का तुमचं? झाले का जेवण ताई? नाही दादा जेवण नाही झाले, जेवण बाकी आहे. माझे मुलं क्लासला गेलेले आहेत, त्याच्यामुळं मग मला करमत होतं म्हणून दादा मी लाईव्ह चालू केली, नाही तर आपला 10चा टायमिंग आहे दादा लाईव्हचा. हो ताई मी परभणीवरून आहे. हो का दादा? छान दादा, तुम्ही पहिल्यांदा माझ्या चॅनलवरती आले दादा, खूप खूप धन्यवाद आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे दादा. हो ताई आत्ताच जे झाले जेवण माझं. हो का दादा? आणि दादा <clears throat> मला तुमचं एक आवडलं बघा, आल्या आल्या तुम्ही ताई बोलले दादा. खरंच मराठी माणसाला सांगावंच लागत नाही की काय बोलायचं आहे, बरोबर की नाही माऊली दादा? मराठी माणूस हा सर्व स्त्रियांचा आदर करतो बघा, बरोबर की नाही शीतलताई? परभणीत पाऊस आहे का दादा? माऊली दादा? ताई आम्ही वाईट कोणाला बोलत नाही. नाही दादा, बोलायलाच नाही पाहिजे. कसं आहे दादा, प्रत्येक स्त्री आपली आई आणि बहीणच असते बघा. आम्हाला पण आई बहीण आहेत. हो ना माऊली दादा, हे तुमच्यासारख्या लोकांना कळते, पण काही काही लोकांना नाही कळत माऊली दादा. काही काही लोक येतानाच हे करून येत आहेत बघा, चांगले येत नाहीत, म्हणजे चांगले विचार घेऊन येत नाहीत. अजून माझ्या चॅनलवरती नाही आले माऊली दादा तशी लोक, पण सांगते तसं. ताई तुम्हाला वाईट बोलून काय भेटणार? बरोबर बरोबर माऊली दादा, खरंच ना. तेच म्हणले ना दादा, तुम्ही आले आले बघा, आज पहिल्यांदा तुम्ही माझ्या चॅनलवरती आलात आणि आल्या आल्या तुम्ही ताई बोललात, इतकं भारी वाटलं ना दादा, खरंच खूप मस्त वाटलं. आपल्या मराठी माणसाची सर आहे ना कुणालाच येणार नाही दादा, कुणालाच नाही. मराठी माणसाची बरोबरी करायला कुणालाच जमणार नाही. ताई जेवण नाही झालं का, स्वयंपाक केला? हो ताई, स्वयंपाक झाला माझा, जेवण बाकी आहे. मुलं क्लासला गेलेले आहेत आणि तायडेसाहेब झोपलेले आहेत, त्याच्यामुळं मला काही करमत नव्हतं. मी इकडून तिकडं इकडून तिकडं नुसतं घरात चकरा मारत होते आणि काल आमचा TV पण अचानकच बंद पडला, त्याच्यामुळं मी म्हणलं चला आता पोरं येसपर्यंत हेच करते आता.
liveच घेते. आणि दिवसभर आज ताई कोणीच नाही आहे liveला आणि मला पण जास्त वेळच नाही भेटला, त्याच्यामुळे मी काही जास्त वेळ आलीच नाही. माऊली दादा, असं तुम्ही विचार करता, बाकीचे लोक नाही करत ना. हो ना शीतलताई, तेच की. ताई, माझं पण चॅनल होत 700 सब आहेत. दादा, तुम्ही माझ्या चॅनलवरती एक माझ्या शॉर्ट व्हिडिओला, ह्या IDला शॉर्ट व्हिडिओला फक्त एक कमेंट करा माऊली दादा, मी तुमच्या चॅनलला रिटर्न सबस्क्राईब करते. मी डिलीट केलं. हां, डिलीट केलं होय दादा, का बरं? का हो दादा डिलीट केलं? माझे पूर्ण 8 चॅनल झाले. 8 चॅनल, मग 8 ID तुमच्या आता चालू आहेत का? शीतलताई, तुम्हाला वाईट बोलून काय उपयोग नाही ताई, माऊली दादा बोलतायत. दादा, कुणालाच नाही बोलायचं, कुणालाच नाही पट नाही, तुमची गोष्ट नाही, मी तुमची तारीफ केली बरं का माऊली दादा, तुमची तारीफ केली, नाही तर तुम्हाला वाईट वाटेल की ताई अशा का बोलतायत, कारण तुम्ही जे बोलले ना दादा ते मला खूप भारी वाटलं. शीतलताई, खरंच ना दादा, आल्या आल्या म्हणजे तुम्ही कुठनं आहात वगैरे वगैरे असं काहीही विचारलं नाही. आता सध्या माझ्यापाशी 14 ID आहेत. ओके दादा, मग 14 ID तुमच्या चालू आहेत का माऊली दादा? नाही ताई, बरोबर आहे. हो ना माऊली दादा, तुमच्या 14 ID मग चालू आहेत का? ताई, तुमचं जेवण वगैरे झालं होय शीतलताई? खूप लोक वाईट बोलतात. हो हो माऊली दादा, खरंच त्यांचे विचार वाईट असतात म्हणून दादा ते वाईट बोलतात. आणि आपल्या मराठी माणसाची बरोबरी करायला कुणीच येत नाही बघा. आणि जी लोक वाईट बोलतात ना, मला तरी असं वाटते ते महाराष्ट्रातले नसणार. असं सगळ्यांनी विचार केला असं जग वाईट कशाला झालं असतं. शीतलताई म्हणतात बरोबर ना शीतलताई, एकदम बरोबर. चालू आहे, दररोज एका IDने सब करतो. अच्छा अच्छा. <laughs> बरं बरं दादा, तुमची कुठली ID असेल ना दादा, म्हणजे नाही का ती त्याचं चॅनल असेल तर त्या IDने माझ्या या IDला कमेंट करा एखाद्या शॉर्ट व्हिडिओला, मी तुम्हाला रिटर्न सबस्क्राईब करते बघा. आमची 10 वाजता live असते बघा, पण 10 वाजता नाही, मला खूप कंटाळा आला होता, इकडून तिकडे नुसतंच चकरा मारते मी, त्याच्यामुळं म्हणलं चला live चालू करूया, बघू कोण कोण येतंय, जरा गप्पा मारूया सगळ्यांसोबत. आज दिवसभर कोणासोबतच नाही बोलायला मिळालं. आज व्ह्यूज खूप डाऊन आहेत, काय माहिती काय झालं.
शीतलताई, केवल दादा, अरुण दादा सर्व कुठं गेले? कुठे गेले काय माहीत बाकीचे सर्व आज. आज दुपारी दोघं पण येणार होतो लाईव्हला, पण रुद्रचे बुक्स आणायला गेलो तर तिकडेच खूप वेळ झाला. आम्ही जवळजवळ 4 वाजता घरी आलो. मग 4 वाजता मी चालू केली होती लाईव्ह, पण जास्त कोणी दिसले नाही, मग मी लगेच बंद केले. आणि उमेश दादा आलेले आहेत. उमेश दादा, खूप खूप स्वागत आहे उमेश दादा लाईव्हमध्ये. आणि हात सॅनिटायझर करून आले उमेश दादा, मास्क लावून हात सॅनिटायझर करून. उमेश दादा, जेवण झालं काय? आज मी अशीच लाईव्ह चालू केली बघा, सगळे येत आहेत. माऊली दादा म्हणतायत ऑन ओन ऑन काय दादा? 4 नंबरचे लाईकचे बटन दाबून मी आपल्या आजच्या मंगळवारच्या रात्र लाईव्ह सभेमध्ये उपस्थित आहे सर्वांच्या साक्षीने आणि सहकार्याने. सर्वांच्या साक्षीने आणि सहकार्याने मी उमेश छाया रामचंद्र रणदिवे बारामतीवरून स्वतः हजर. सूचना संपली. हो दादा, हो, खूप खूप धन्यवाद दादा आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये उमेश दादा. ऑन म्हणजे मी. अच्छा अच्छा दादा, आहात का? बरं बरं, धन्यवाद दादा थांबल्याबद्दल. असे सपोर्ट करत राहा उमेश माऊली दादा. आणि थांबा थांबा, किती घाई. हो हो, थांबते थांबते थांबते. मीरा भाईंदर मॅडम नमस्कार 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 दादा. उमेश दादा मनापासून नमस्कार. मला सगळ्यांनी सब करा. हो माऊली दादा, तुम्ही रात्री 10 वाजता लाईव्हला या. रात्री 10 वाजता लाईव्हला आमची सगळी यूट्यूब मंडळी येते, त्यांना सगळ्यांना सांगते तुम्हाला सबस्क्राईब करायला. ओके, सगळ्यांना सांगते दादा, तुम्ही फक्त माझ्या याला एक व्हिडिओ कमेंट टाका आणि मी तुम्हाला मी करते आणि बाकीचं सगळ्यांना पण सांगते. रात्री 10 वाजता लाईव्ह असते दादा. मी आज फक्त आज लवकर घेतली. उमेश दादा, जेवण झालं का? ब्रिटिशाविरोधात कडवी झुंज देणाऱ्या राणी लक्ष्मीबाई यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. लक्ष्मीबाई यांचा पुण्यतिथी आहे का आज? माहीतच नाही आहे दादा. उमेश दादाला सगळ्या माहिती असते, सगळं माहिती असते बघा. किती हो अभ्यास उमेश दादा, एवढ्याशा वयामध्ये एवढा मोठा अभ्यास बघा, किती अभ्यास करताय. म्हणून तर तुम्ही खूप मोठे आहात दादा. दहिसर विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार, भाजपच्या कर्तव्यदक्ष नेत्या मनीषाताई चौधरी आपणास उदंड आयुष्याच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडून पण दादा त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मनीषाताईंना.
माऊली दादा म्हणतात लिंक पाठवली आहे तुमची मी एका ताईला. ओके ओके दादा, धन्यवाद माऊली दादा. किती अभ्यास काही राव, हे तर किरकोळच. हो दादा, खरंच आम्ही जे बघतोय ते किरकोळच असणार आहे आणि तुमच्याकडे खूप मोठी पेटी असणार आहे ज्ञानाची, ज्ञानाची पेटी असणार आहे तुमच्याकडे खूप मोठी. ताई मी 10 वर्ष झाली यूट्यूबवर आहे, माऊली दादा म्हणतायत. हो दादा, अच्छा, मग तुमचे चॅनल ग्रो झाले का दादा? माऊली दादा, तुमचं चॅनल ग्रो झालेलं आहे का मग माऊली दादा? <laughs> नाही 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 दादा, नाही नाही उमेश दादा. संदीप दादा नमस्कार, स्वागत आहे live. विद्याताई नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे live. संदीप दादा जेवण झालं का? उमेश दादा तुम्हाला जेवण विचारलं की सांगतच नाही उमेश दादा तुम्ही जेवण झालं की नाही. मला असं वाटते मग जेवतच नसाल दादा तुम्ही. माऊली दादा म्हणतात ताई कधी माझ्या नावाने ID आली तर वाईट बोला तर फेक आहे म्हणून समजून जायचं. होय का दादा? दादा माझ्या IDला जर कुणी फेक कुणी वाईट बोललं तर तिथंच त्याला धडा मिळतो, तो परत कधीच माझ्या IDला येत नाही बघा. संदीप दादा साहेब जय शिवराय, माऊली दादा म्हणतायत. संदीप दादा म्हणतायत महेश दादा नमस्कार. माऊली दादा म्हणतायत संदीप दादा मला नाही दिसत. संदीप दादा मला नाही दिसत. कसे काय बरं दिसतात ना. आणि उमेश दादा म्हणतायत मी जेवण केलं नाही, तुम्ही जेवला काय सांगा जरा सर्वांच्या साक्षीने. नाही दादा, आम्ही पण जेवलो नाही. मुलं आत्ताच बघा क्लासवरून आली आणि आता जेवू मुलांना आल्यावर. माऊली दादा कुठे आहे? संदीप दादा म्हणतायत. उमेश दादा म्हणतायत संदीप सोनटक्केजी नमस्कार. माऊली दादा म्हणतात माझ्या नावाने पण ID फिरते. होय का दादा? आणि संदीप दादा म्हणतात माऊली दादा नमस्कार. आणि संदीप दादा म्हणतात ना ताई नाही दिसत. नाही दिसत होय? कसं काय बरं? कसं काय नाही दिसत? काहीतरी प्रॉब्लेम असेल दादा. आणि संदीप दादा म्हणतायत सिम्बॉल. कशाचं सिम्बॉल आहे दादा हे? मुलं आत्ताच आली बघा क्लासवरून. मला करमत नव्हतं म्हणून मग मी live चालू केली. एक चांगला पर्याय आहे. बघू नकोस ताई नमस्कार. अच्छा अच्छा, नमस्कार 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 दादा दीदी. माऊली दादा दुसरा ID या. अच्छा अच्छा, सब केले. ओके ओके, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. मी माऊली दादा. अच्छा, हे तुमचं आहे, हे तुमचं आहे होय. नाव तर खूपच भारी ठेवलंय. आणि दाजी कुठे आहे ताई? दाजी झोपलेले आहेत दादा, सुट्टी लागली दाजींना आजपासून 4 महिने. संदीप दादा आलो दुसऱ्या आयडीने, माऊली दादा म्हणतायत. माऊली दादा तुम्ही आहे वय? मी म्हणलं दुसरं कोण आलं बघा लगेच फेक आयडीने. धन्यवाद दादा सबस्क्राईब केल्याबद्दल माऊली दादा. उठा. माऊली दादा म्हणतायत ताई नमस्कार, सब केले. ओके ओके दादा, धन्यवाद. सगळ्या आयडीवरून सबस्क्राईब करताय का? लाईक पण केले. ओके ओके दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. Like like like. Okay okay. हो दादा, दिसत आहे 6 नंबरचे लाईक. माऊली दादा धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. तुमचं मेन चॅनल कुठलं आहे मग माऊली दादा? सगळ्या याच्यावरून तुम्ही कमेंट टाकत जा. माऊली दादा तब्येत कशी आहे संदीप दादा म्हणतायत. संदीप दादा जेवण झालं का? काय रे बेटा, का बुक्स काढतोयस मग? उमेश दादा कुठे गेले? उमेश भैया किधर गए हो आप? चला 10च्या लाईव्हला येऊ. जेवण झालं माझं. हो का दादा? 10च्या लाईव्हला या दादा. आता मुलं आली, मुलांना जेवायला वगैरे देते. 20 मिनटं थांबते, अजून 3 मिनटं. मला सकाळी ग रोज विहारी ग नमाव वाटत, बुद्ध चरणी ग भीम चरणी ग नमाव वाटत. चला बाय, टेक केअर, काळजी घ्या. 10 वाजता या, 10ची लाईव्ह आहे आपली. 10 वाजता, 9:45 वाजता चालू करेल मी आज लाईव्ह. 10ला किंवा 9:45ला. पटकन आवरते आता, मुलांना जेवायला वगैरे द्यायचं आहे. उमेश दादा कुठे गेले?
बुद्ध चरणी ग भीम चरणी ग नमो वाटत. विद्याताई, माऊली दादा बाय. संदीप दादा म्हणता ओके ओके दादा बाय. मी पण आता इथंच थांबते. मुलं क्लासवरून आली, शाळेतून येतात दादा, लगेच क्लासला जातात. आता त्यांना जेवायला देते दादा मी. दाजींना पण उठवते आणि 10च्या लाईव्हला भेटू. संदीप दादा या नक्की 10च्या लाईव्हला. थांबू का? नाही, 10च्या लाईव्हला, 10च्या लाईव्हला या म्हटलं. माऊली दादा म्हणते संदीप दादा बाय. ओके माऊली दादा 10च्या लाईव्हला या. संदीप दादा 10च्या लाईव्हला या. उमेश दादा 10च्या लाईव्हला या. 10च्या लाईव्हला नक्कीच भेटू. माऊली दादा म्हणतायत लाईक. माऊली दादा बाय, लाईक केले. ओके माऊली दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. विद्याताई बाय. संदीप दादा म्हणताय ओके बाय ताई. या दादा 10च्या लाईव्हला, आपली 10ची लाईव्ह आहे. आता मी मुलांना जेवण देते दादा. ते स्कूलवरून येतात दादा आणि लगेच क्लासला जातात, त्याच्यामुळं मग त्यांना भूक लागलेली असते ह्या टायमिंगला. बघा आमचे त्याचे तू बुक्स व्यवस्थित लावतोय.
लावत नाही.
काय करतोयस मग?
ते पेपर शोधत होतो.
हम्म.
त्यांचे दादा म्हणाला ना, इकडे पेपर्स आहे.
अच्छा.
एक पण पेपर.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल.